नाही, Dada Bhuse 2 महिन्यापूर्वी एका कामासंदर्भात मी त्यांचा पाठपुरावा करत होतो आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं. सॉरी, कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही.
कॅमेरा थोडा मागे घे.
मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक Dada Bhuse ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही.
ओके.
थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांच्यात थोडं.
नाही, पण कोणतं काम आहे, काय कारण होतं एकाच
पण तुम्ही दोघेही एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री eknath shinde यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ती आमदारांची झाली पाहिजे, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोडासा मतभेद झाले होते.
पण एकदम
पण
तोरवे जी,
बाचाबाचीपर्यंत प्रकरण गेलं, धक्काबुक्की देखील झाली, नेमकं काय होतं?
एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार झाला, काय झालं का?
नाही, असं काही झालेलं
तोरवे जी, थोड़ा सा हिंदी में बताइए, क्या वाद हुआ है, क्या वाद हुआ है सर, क्या वजह थी, वजह क्या थी?
नाही. ऐसा
अरे बोलने दीजिए हिंदी में,
हम
अरे हिंदी में बोलने दीजिए ना भाई हमें।
दोनों के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है.
नहीं सर, हाँ
Dada Bhuse को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास मैंने उनको सवाल किया है कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है, तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे, लेकिन हो गया ऐसे तो नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है.
मनोज, तो हाथ धक्का मुक्की हुई थी, धक्का सर आप
या वादासंदर्भात मुख्यमंत्र्यांना कानावर घातलं होतं का की अशा प्रकारचं एक काम राहिलेलं आहे किंवा काय अशा प्रकारे काय?
नाही, साहेबांना तर आम्ही सांगत असतो, पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्याकडे त्या त्या कामांसंदर्भात आम्ही पत्र दिलेली असतात आणि ती कामं त्यांनी करावी अशी
हा हा बर बर.
सर नजरअंदाज क्यों कर रहे थे, क्या वजह थी नजरअंदाज करने की?
आम्ही सांगतो. चला, आता वाद आमचा सगळ्यात मिटलेला आहे. चला.